भाजप म्हणजे काय माहिती आहे काय, आयत्या बिळावरती नागोबा.
हा वाद भाजपकडनं निर्माण केले गेलेला आहे, हा वाद मराठी माणसांचा नाहीच आहे. तर महापौर मराठीच असणार आणि मराठीच होणार यापुढे.
तिथे आता हे अमराठी घुसतायत आणि आमच्यावरती बळजबरी करतायत.
बाळासाहेबांनी बघा तेव्हा सांगितलेलं की जे मुंबईत राहतात, महाराष्ट्रात राहतात, महाराष्ट्रात ते मराठीच आहे. तर भाजपचं ओरिजिनल कोण आहे हो? राष्ट्रवादी म्हणून आलेले, काँग्रेस म्हणून आलेले, शिवसेने म्हणून आलेले, हे सगळे आमदार झालेले आहेत. हे आमदार विकास न करताय ना, तो स्वतःचा विकास करतायत. कोणता मुंबईचा विकास झालेला आहे आता यांनी केलेला आहे?
मराठ्यांनी मिळवलेला हा महाराष्ट्र आहे, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये महा मराठ्यांना जास्ती मान दिला पाहिजे.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबईचा महापौर मराठी की अमराठी हा मुद्दा सध्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलाय. मात्र ह्याविषयी मतदारांना काय वाटतं, नागरिकांची नेमकी काय मत आहेत हे जाणून घेण्यासाठी आता आपण मुंबईच्या दादरच्या शिवाजी पार्कच्या परिसरामध्ये आहोत. इथे काही मतदार आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, तुम्हाला याविषयी काय वाटतं, जो मुद्दा आता सध्या राजकारणात चर्चेत आहे, महापौर मुंबईचा मराठी व्हावा की अमराठी?
जोपर्यंत मला ठाऊक आहे, गेले अनेक वर्ष मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंकडे आहे, तोपर्यंत असा कधीच वाद झाला नव्हता. आता काही लोक हा वाद घडवू इच्छितात, त्यांना मराठी अमराठीमध्ये हा वाद घडवायचा आहे. नाहीतर मुंबईचा महापौर मुंबईमध्ये मराठी माणूस आहे, मराठीच महापौर हा पाहिजे, हा प्रत्येक मराठी अमराठी माणूस प्रत्येक जण बोलतोय. हा वाद भाजपकडनं निर्माण केले गेलेला आहे, हा वाद मराठी माणसांचा नाहीच आहे. बरं, महापौर मराठीच असणार आणि मराठीच होणार यापुढे पण.
तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्यांच्या युतीचा महापालिकेत काय फायदा होईल, काय वाटतं?
शंभर टक्के फायदा होईल, शंभर टक्के फायदा होईल. आतापर्यंत आपण बघत आलो आहे की थोडीशी मतं विभागणी होत होती, जरी मा सत्ता उद्धव साहेबांकडे होती पण थोडीफार मतं विभागणी होती, ती आता एकत्र आल्यावरती शंभर टक्के फायदा, एक हजार टक्के फायदा होईल मला असं वाटतं.
इथे आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, तुमची याविषयीची मतं काय? जो वाद आता सुरू केलाय मराठी अमराठीवरचा, तुम्हाला काय वाटतं की मराठी अमराठी हा मुद्दा जास्त महत्वाचा आहे की विकास कोण करू शकतो हा मुद्दा जास्त महत्वाचा आहे?
बघा, आज हा जो वाद चाललेला आहे मराठी अमराठी, ॲक्च्युली ह्याच्यात काहीच अर्थ नाही. कारण का माहीत आहे काय, आपण महाराष्ट्रात राहतो, मुंबईत राहतो, आपण हिंदू आहोतच आणि मराठीत आहोत. आणि महाराष्ट्रात राहणारे बाळासाहेबांनी बघा तेव्हा सांगितलेलं की जे मुंबईत राहतात, महाराष्ट्रात राहतात, महाराष्ट्रात ते मराठीच आहेत. पण हा वाद आहे ना, हा जे सत्ताधारी पक्ष आहेत, देवेंद्र fadnavis, ते जातीपातीचं राजकारण करतात. त्यांनी हा वाद आहे ना उकरून काढलेला आहे. ॲक्च्युली आपला मुंबईचा महापौर हा जनरली तुम्ही पाहिलं तर मराठीच झालेला आहे आणि यात कुठलं अमराठी लोकांचा काही विरोध नव्हता आणि कधीही हा विषय कधी आला नाही. पण हा आता हे सत्तेचं राजकारण आहे. हे बोलतात ना, आता सत्ताधारी बोललं की fadnavis आहेत, हे जाणून बुजून आहे ना हे दोन समाजामध्ये धर्मामध्ये हे तेढ लावण्याचं काम करत आहेत. आणि मुंबईचा महापौर हा मराठीच झाला पाहिजे आणि मराठी होणार यात वाद नाही. पण ह्या लोकांनी वाद निर्माण केलेला आहे. fadnavis साहेबांनी काय करावं माहिती आहे काय, की त्यांनी जो विकास झाला पाहिजे मुंबईचा त्या विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. बघा, हे मेट्रो वगैरे रस्ते वगैरे आहेत ना, ते ॲक्च्युली दोन हजार चौदाच्या आधी जे काँग्रेसचं सरकार होतं ना, त्या सरकारने हे सगळे विकासाची कामं पास करून ठेवलेली आहे. प्रोजेक्ट त्यांनी आणलेले आहे आणि फक्त देवेंद्र fadnavis असू दे, पंतप्रधान मोदी असू दे, यांनी फक्त उद्घाटन केलेली आहेत. हे सगळे प्रोजेक्ट आणलेले आहेत ते काँग्रेसने दोन हजार चौदा पण आणलेले आहेत. सगळे पासिंगवर काँग्रेसने केलेले आहेत त्यावेळेला सरकार असताना.
सर, भाजपचं असं म्हणणं असतं की सुरुवात कोणी केली यासोबत शेवट कोणी केला हे पण महत्वाचं असतं, असं भाजपचं म्हणणं असतं.
बघा, ते भाजप काही बोलत असू दे, भाजप म्हण म्हणजे काय माहिती आहे काय, आयत्या बिळावरती नागोबा. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही एक जर भाजपचं पाहिलं तर भाजपचं ओरिजिनल कोण आहे हो? राष्ट्रवादी म्हणून आलेले, काँग्रेस म्हणून आलेले, शिवसेने म्हणून आलेले, हे सगळे आमदार झालेले आहेत. हे आमदार विकास न करताय ना, तो स्वतःचा विकास करतायत. कोणता मुंबईचा विकास झालेला आहे आता यांनी केलेला आहे सांगा ना. हे राज्य सरकार आहे भाजपचं आणि शिंदेचं, त्यांनी कोणता विकास केला ते त्यांनी सांगावं. हे प्रोजेक्ट आणलेले आहेत, काँग्रेसने आणलेले आहेत, ह्यांनी फक्त काय माहिती त्याचे उद्घाटन केलेले आहे आणि आता श्रेय घेतात आहेत. याला काही अर्थ नाही. मुंबईचा महापौर हा मराठी होणार याच्यात काही दुमत नाही आणि अमराठीमध्ये पण दुमत नाही आहे. आता फक्त ते कृपाशंकर सिंग सारखे जे आहेत काही नेते भाजपचे, हा मुद्दामून वाद उकरून काढतात आहे आणि हे भाजपचे काही हे नेते आहेत त्याला दुजोरा देतात आहे.
एकंदरीत श्रेयवादाचं राजकारण सुरू आहे असं काकांचं म्हणणं आहे. इथे आणखी काही मतदार आहेत, काही नागरिक आहेत, त्यांची काय मतं आहेत या संदर्भातली ते पण आपण बघणार आहोत. सर, तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतं की मराठी अमराठी हा मुद्दा महत्वाचा आहे की मुंबईच्या विकासाचा मुद्दा जास्त महत्वाचा आहे?
तुम्ही बोलल्याप्रमाणे विकासाचा मुद्दा आहेच. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे हे एकमेव नेतृत्व आहे या मुंबईत किंबहुना या महाराष्ट्रात किंबहुना या भारतामध्ये, ज्यांनी मराठी माणसाला ताटमानाने जगायला शिकवलं. आणि जे तुम्ही म्हणतायत मराठी अमराठी, बाळासाहेबांनी तुम्हाला आठवत असेल की राष्ट्रपतीचं जेव्हा प्रतिभाताई पाटील यांच्या नावाला, त्या पण मराठीच होत्या, तेव्हा एकमेव असं नाव असेल या मुंबईत किंवा या महाराष्ट्रात किंवा या भारतामध्ये, त्यांनी पहिलं सांगितलं होतं की जर एक राष्ट्रपती मराठी स्त्री म्हणून होणार असेल तर माझं प्राधान्य तिला असेल. तर त्या राजकारणापलीकडच्या बेड्या उचलून साहेबांनी त्यांचं नाव सुचवलं होतं आणि त्या त्या नावाला प्राधान्य दिलं होतं. महा मुंबईचा महापौर या राष्ट्रपतीच्या तुलनेत तर फार लहान पद आहे, पण मराठीसाठी माझ्या मते शिवसेना ही प्रामाणिक राहिली आहे आणि मराठी हाच महापौर होईल त्याबाबत दुमत नाही. आणि कोणीतरी आता बोलूनच गेलं माझ्यामते की जे समोरच्यांचं बेगडी प्रेम असतं मराठीविषयी ते फक्त राजकारणाच्या वेळीच येतं, तीच ही स्थिती आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे मराठी अमराठी हे इलेक्शनच्या वेळी काहीतरी रूढ काढायचं आणि इतर मतं ही आपल्या पारड्यात पाडून घ्यायची असंच आहे. म्हणून मराठी हाच महापौर होईल यात दुमत नाही आणि तो शिवसेनेचाच असेल याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
इथे काही महिला सुद्धा जमलेल्या आहेत. मराठी अमराठीचा हा मुद्दा खरंच जनतेचा मुद्दा आहे? मराठी अमराठीचा मुद्दा हा खरंच जनतेचा मुद्दा आहे की हा पॉलिटिकल अजेंडा सुरू आहे?
आता मराठी आणि अमराठी मुद्दा हा अ, माझ्या मते तरी हा राजकीय असू शकतो, परंतु एक मात्र नक्की आहे, मुंबईतून मराठी माणूस जो बा हद्दपार होत चालला आहे, विरार, बदलापूर, याबद्दल अतिशय वाईट वाटतं. अगदी त्याबद्दल राज जे निवडून येणारे राज्यकर्ते त्यांनी नक्की काहीतरी ठोस पावलं उचलावीत. मराठी टक्का वाढला पाहिजे. ही महाराष्ट्र, ही मराठी, ही आमची मा मराठी लोकांची ही अ, वक्तेदारी आहे. तिथे आता हे अमराठी घुसतायत आणि आमच्यावरती बळजबरी करतायत, हे किती चुकीचं आहे, याचा अतिशय चीड येतो. परंतु मला अतिशय अ, म्हणजे अ- अपेक्षा आहे की येणारं जे सरकार आहे ते नक्की या मराठी माणसासाठी काहीतरी नक्की ठोस पावलं उचलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आणखी काही इथे महिला आहेत, त्यांची पण आपण मतं जाणून घेणार आहोत. आ, तुम्हाला काय वाटतं, मराठी की अमराठी महापौर?
मराठी. मराठी.
मराठी. मराठी.
का का वाटतं मराठी?
आलं पाहिजे, मराठीच आलं पाहिजे.
कारण आपण महाराष्ट्र आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून मराठीच पाहिजे. म्हणजे महाराष्ट्र
झाला पाहिजे, महाराष्ट्रात मराठी झाला पाहिजे. कारण का मराठी मराठ्यांना मराठ्यांनी मिळवलेला दे हा महाराष्ट्र आहे, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये महा मराठ्यांना जास्ती मान दिला पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं काय आहे, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, त्याच्यामुळे आणि मुंबईमध्ये सगळे म्हणजे परराष्ट्रीय लोक आलेले आहेत आणि त्यांचं ते राज्य चाललं तर ते कमी व्हायला हवे आणि आपण मेहनत करून आपणच आपला महापौर निवडायला हवा, कारण की मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे.
शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र मिळवलेला आहे आणि त्या ठिकाणी मराठ्यांना जास्ती मा हे दिलं पाहिजे, सवलती दिल्या पाहिजेत. पण तसं होत नाही, दुसरे लोकच जास्ती हे करून जा सवलती घेऊन जातात आणि मा
आणि काही ठिकाणी काय आहे, म्हणजे असं मी म्हणत नाही, पण आपले मराठी लोक थोडे आळशी आहेत. म्हणजे काय आहे, आपल्याला उच्च पदाचं आहे, म्हणजे लो जी कामं आहे ती आपण करू शकत नाही, कारण आपल्याकडे बुद्धी आहे म्हणून आपण म्हणजे हाय एच आर वगैरे सगळ्या पदव्या, ऑफिस काम वगैरे करू शकतो. त्याच्यामुळे काय आहे की ही जी लो कामं आहे, म्हणजे रिक्षावाले म्हणा, साफसफाई म्हणा. आता मी मार्केटिंग रिसर्चला सर्वे करत होती, तर शिवडी या एरियात एका एवढूशा जागेत बावीस बावीस लोक राहतात आणि ते केळी बिळी त्यांचं ते, आणि आपल्याला ते नको असतो, कारण आपल्याला स्वतंत्र हवं असतं, राहायला चांगलं स्टेटस हवं असतं. त्याच्यामुळे आपण थोडे कमी पडतो, कारण आपण त्यांच्यासारखं राहू नाही शकत. ते बाहेरून येऊन पण काहीतरी ॲडजस्ट करतात मुंबईत, त्याचं जरा वाईट वाटतं. म्हणजे आपल्याला पण कामाचा कमीपणा न वाटता आपण आपले प्रयत्न चांगले केले पाहिजे.
ठाकरे आले, ठाकरेंची सत्ता आली मुंबई महापालिकेत, तर इथल्या मराठी माणसाचे प्रश्न सुटतील असं वाटतं?
हो, नक्कीच सुटतील, कारण का आम्हाला अपेक्षा आहे ठाकरेंचेच मा माणसं आली पाहिजे, कारण आम्ही अ, ठाकरेंचे निष्ठावंत आहेत, कारण त्यांनी खूप अशी का कामं केलेली आहेत, समाजसेवा केलेली आहेत, आम्ही ती पाहिलेली आहेत, आमची पिढ्यानपिढ्या पाहिलेलं आहे. आणि त्यांनी म- महानगरपालिकेमध्ये आलं तर मग एक कदाचित बी एम सीची नोकरी वाचू शकते, एक बी एम सीचं क करेक्ट वा वाचू शकतं, कारण का हे सत्तेमध्ये येतात, हे प्रत्येक ठिकाणी आपली सत्ता वेगळं करून घेतात. आणि अ, बाहेर देशामध्ये अ, जी मुंबई आहे ती बाहेर देशामध्ये विकलेली आहे, काही अ, कंपन्या गेलेल्या आहेत, काही अ, बँका गेलेल्या आहेत आणि सामान्य माणसांसाठनं म्हणजे खूप हालाकीचे द- दिवस झालेले आहेत. बँकेमध्ये अ, बाहेर सगळे अ, हे आता अ, मोदी यांनी केलेले आहेत सगळं, तर खरोखरच सामान्य माणसानं मराठी माणूसच आला पाहिजे, कारण ही सत्ता मग शिवराज महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अ, अ, ब- आपले से- ब- संविधान अ, लिहिलेलं आहे आणि त्या संविधानामध्ये हे महाराष्ट्रामध्ये जी मुंबई आहे ती मुंबई मराठा माणसाचीच आली पाहिजे. आणि अ, खरोखरच ठाकरेंची अ, आपली सत्ता आली पाहिजे बी एम सीमध्ये आणि अ, सा सामान्य माणसांचं जीवन खरोखरच सोनं होईल, हे माझी अपेक्षा, म्हणजे अपेक्षा आमची पूर्ण जनतेची आहे. आणि अ, बाहेरची लोक जे येतात ते इथे घरी घर बांधून दुकानं बांधून इथे सत्ता गाजवतात, पण आपले महाराष्ट्राची लोक सामान्य माणसांचे खूप हालाकीचे दिवस येतील, कारण ठाकरे जर आले तर खरोखरच आमची सोन्याने स- सोनं होईल, सुवर्णाने. हे बोलून एवढं जय महाराष्ट्र.
इथे आणखी काही मराठी मतदार आहेत, त्यांची काय मत आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. राज्यात अम, मुंबईचा महापौर मराठी की अमराठी हा जो वाद सुरू आहे, तुम्ही कशा पद्धतीने बघतात याकडे एक मराठी माणूस?
मराठी आपला महापौर मराठी झाला पाहिजे महाराष्ट्राचा, कारण इथे गुजराती लोकांचं काही चालू शकत नाही.
महाराष्ट्र मुंबई आपली महाराष्ट्राची आहे पूर्णपणे आणि बाळासाहेबांमुळे आज आपली मुंबई आहे इकडे.
पण Fadnavis किंवा महायुतीतले नेते थोडी म्हटलेत की आम्ही गुजराती वगैरे महापौर करू.
Fadnavis वगैरे आहेत, पण ते दोन्ही प्रकारचे राजकारण करत आहेत. आणि पूर्ण आता पण जे बिनविरोधी निवडून आले आहेत त्याला पैशाच्या याच्यावरती आहे, पाच पाच कोटी एका एकाला हे केलेले आहेत. म्हणजे असा महाराष्ट्रामध्ये कधी बाळासाहेबांच्या याच्यामध्ये असं कधी झाला का? याच्या अगोदर कधीच झाला नाही. ज्यावेळी साहेब होते त्यावेळी कुणाची ताकद पण नव्हती म्हणजे ही करायची अशी. आज महाराष्ट्र पूर्ण त्या लोकांनी ही करून टाकलेलं आहे पूर्णपणे. कुठे गुजरातला घेऊन चालला महाराष्ट्र, कशासाठी? मराठी माणसाला इकडे काय आहे? कामधंदे आहेत का इकडे? काहीच नाही. सगळा आता ही काढलेली आपली बिकेश्वरून ती बुलेट ट्रेन. मराठी माणसाला काय फायदा आहे बुलेट ट्रेनचा? काय फायदा का त्या बुलेट ट्रेनचा? काहीच फायदा नाही ना. ते पण काढलेली आहे. बस सगळ्या महापालिकेमध्ये आपला महापौर मराठीच पाहिजे आणि मराठी होणार शंभर टक्के गॅरंटी आहे.
अ, सर, महापौर अमराठी असेल पण विकासावर तो लक्ष देणार असेल तर तुमचं मत काय असेल?
विकासावरती लक्ष देणारच नाही ते मेन. महापौर हा मराठीच हवा आहे,
म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी, महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी काम करण्यासाठी मराठीच असला पाहिजे असं?
मराठीच असला पाहिजे. महापौर हा मराठीच असला पाहिजे. अमराठी असण्याचा संबंधच येत नाही, कारण मुंबई आपली सर्वांची आहे, बरोबर आहे, पण महापौर हा मराठीच पाहिजे. आपला एखादा मला सांगा, आपला मराठी माणूस त्यांच्या कोणत्या शहरामध्ये महापौर त्यांनी बनवून दिलेला आहे का? आणि मला सांगा, आम्ही सातारचे आहोत, आपले महाराष्ट्राचे कितीतरी जवान शहीद झालेत, एक तरी गुजराती शहीद झालेला आहे का? मला कोणीही दाखवा, एक तरी शहीद झालाय का त्यांचा? आपला मिलिटरीमध्ये, आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये नव्याण्णव टक्के आपले मराठी लोक आहेत महाराष्ट्रातले, भारतातले असतील, पण गुजरातमधले किती आहेत? त्यामुळे मुंबईचा महापौर बाकी दुसरा बनवायचा विषयच येत नाही काही. हा मुंबईचा महापौर हा मराठीच पाहिजे कायमस्वरूपी.
ठाकरेंच्या युतीचा काही फायदा होईल का?
भरपूर फायदा होईल. हे दोघे जण भाऊ एकत्र आले, भरपूर फायदा होणार त्याचा, कारण दोघांची ताकदी यांना सर्व यांनी आता हे जे चालू आहे यांचं बिनविरोध मतदान जे निवडून निवडून ते सगळा पैशाचा जोर आहे त्यांचा सगळा. ठीक आहे, केंद्रामध्ये आपल्या राजसाहेबांनी त्यांना पाठिंबा दिलेला होता, पण महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण ओळखूनच त्यांनी भावाला पाठिंबा दिलेला आहे ना आता, आणि हा पाठिंबा कायम राहावा, दोघांची एकजूट कायम राहावी आणि मुंबईचा महापौर हा कायम मराठीच असायला पाहिजे आणि आपणही मराठी आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तर मुंबईचा मुंबईचा महापौर हा मराठीच असला पाहिजे अशा मराठी मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत आणि मुंबईचा महापौर हा मराठीच होईल असं त्यांचं ठाम म्हणणं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं, याविषयी तुमची मतं काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन आशिष सोबत छाया काविरे, मुंबई, Mumbai Tak, दादर.